नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. येडशी अभयारण्यातील वाघाला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडलं जाणार. व्याघ्र संनियंत्रण समितीची शिफारस, वरिष्ठांकडे पाठवला अहवाल. येडशी अभयारण्यातील वाघाच्या वास्तव्यासाठी प्रतिकूल परिस्थिती बघून त्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नेऊन सोडण्याची शिफारस व्याघ्र संनियंत्रण समितीनं घेतली आहे. तशी शिफारस वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात आली आहे. त्यानंतर या वाघाला नैसर्गिकपणे संचार करू द्यायचा की त्याला पकडून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडायचं, याचा निर्णय राज्याचे मुख्य वन्यजीव संरक्षक घेणार आहेत. व्याघ्र संनियंत्रण समितीची गुरुवारी बैठक झाली. या बैठकीत वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वाघाला येडशी अभयारण्यातच ठेवायचं की त्याला पकडून दुसरीकडे नेऊन सोडायचं, या विषयावर बैठकीत चर्चा झाली. येडशी परिसरात शेतीचं क्षेत्र जास्त आहे. वाघासाठी जोडीदारही नाही. त्याला पुरेसं क्षेत्रही उपलब्ध नसल्यानं हा वाघ या ठिकाणी राहण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं त्याला सुरक्षित अशा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नेऊन सोडावं, अशी मागणी समितीतील बहुतांश सदस्यांनी केली आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या कमी आहे, त्यामुळं त्याला तिथं नेऊन सोडण्याची शिफारस अहवाल समितीनं राज्याच्या मुख्य वनसंरक्षकांकडे केली असल्याची माहिती वन विभागातील सूत्रांनी दिली. यावेळी लोकवृत्तसोबत बोलताना उपवनसंरक्षक कुशाग्र पाठक यांनी सांगितलं की बैठकीचा अहवाल मुख्य वनसंरक्षकांकडे पाठवला आहे. येडशी अभयारण्य परिसरात पूर्वीचा असा कोणताही कॅरिडॉर नाही, त्यामुळं वरिष्ठ पातळीवरून आदेश येईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. सर्वांच्या भल्यासाठीचा व्यावहारिक विचार करून समितीनं या वाघाला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्याची शिफारस केली आहे. पाहत रहा लोकवृत्त.